स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. प्राप्तिकर कायदे सुकर करण्यासाठी निवृत्त न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत भारताला स्थायी सदस्यत्व मिळण्याच्या मुद्द्यावर भारत आफ्रिका परिषदेत भारताचा भर. राजद्रोहाबद्दलचं परिपत्रक मागे घेतल्याची राज्य सरकारची मुंबई उच्च न्यायालयाला माहिती. जलयुक्त शिवार अभियानासाठी सांगली जिल्ह्याचं काम पथदर्शी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे गौरवोद्गार. मराठवाड्यातल्या दुष्काळी भागातल्या विद्यार्थ्यांना 11वीपासून पुढच्या शिक्षणासाठी एसटीचा मोफत पास देणार दिवाकर रावते यांची घोषणा. आणि आतापर्यंत देशभरातून 80,000हून अधिक मेट्रिक टन डाळ जप्त, जप्त साठा आठवडाभरात किरकोळ बाजारात येणार. आता सविस्तर वृत्त. प्राप्तिकर विषयक कायदे सुलभ करण्यासाठी केंद्र सरकारनं उच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश न्यायमूर्ती RV ईश्वर यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली आहे. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज नवी दिल्लीत ही माहिती दिली. जेटली यांच्या हस्ते आज पॅन शिबिर आणि ई सहयोग या उपक्रमांचं उद्घाटन झालं. जनतेला लवकरात लवकर पॅन कार्ड मिळावं यासाठी तसंच प्राप्तिकर विवरण कागदरहित व्हावं या दृष्टीनं हा उपक्रम राबवण्यात येत आहे. भारतातली करपद्धती सुलभ व्हावी अशी मागणी गेल्या अनेक दिवसांपासून देशी आणि परदेशी उद्योगपतींनी लावून धरली आहे. त्या मागणीची सरकारनं गांभीर्यानं दखल घेतली असल्याचं जेटली म्हणाले. वित्तीय तूट ही चिंतेची बाब नाही. चालू आर्थिक वर्षातलं वित्तीय तुटीचं उद्दिष्ट सरकार निश्चितच गाठेल असा विश्वास केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी व्यक्त केला. ते आज नवी दिल्लीत एका कार्यक्रमात बोलत होते. निर्गुंतवणुकीबाबतच्या अडचणी लवकरच सोडवल्या जातील असंही ते म्हणाले. वस्तू आणि सेवा कराबाबत विरोधकांची समजूत काढण्याचा प्रयत्न करू आणि येत्या हिवाळी अधिवेशनात हे विधेयक मंजूर करू असं त्यांनी सांगितलं. थेट परदेशी गुंतवणुकीबाबतचे नियम अधिक शिथिल करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे असंही जेटली म्हणाले. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत भारताला स्थायी सदस्यत्व मिळावं अशी जोरदार मागणी परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी आज भारत आफ्रिका परिषदेत केली. जगाच्या एकूण लोकसंख्येपैकी 2.5 अब्ज लोक केवळ भारत आणि आफ्रिकेत राहतात. संपूर्ण मानवजातीच्या 1/6 लोकसंख्या असलेल्या देशांना कायम सदस्यत्व न देणं अयोग्य असल्याचं सुषमा स्वराज म्हणाल्या. संयुक्त राष्ट्रसंघाच्या सर्वसाधारण सभेचं हे 70वं वर्ष आहे. त्यामुळे आता या संघटनेत काळानुरूप सुधारणा करणं अत्यावश्यक झालं आहे असंही त्या यावेळी म्हणाल्या. विविध देशातील दहशतवादी संघटनांचे परस्पर संबंध लक्षात घेत या समस्येशी एकत्र येऊन लढा देणं आवश्यक असल्याचं मत स्वराज यांनी यावेळी मांडलं.
बिहार विधानसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यासाठी उद्या मतदान होणार आहे. 50 मतदारसंघात होणाऱ्या या मतदानासाठी चोख सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली आहे. 6 जिल्ह्यांमध्ये 1,10,000 सुरक्षा जवान तैनात आहेत. 40 मतदारसंघात सकाळी 7 ते संध्याकाळी 5 या वेळेत मतदान होईल, तर 10 नक्षलग्रस्त भागात संध्याकाळी 4 वाजेपर्यंतच मतदान होणार आहे. दरम्यान निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यासाठी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 4 ठिकाणी प्रचारसभा घेतल्या. बिहारमध्ये परिवर्तनाचं वारं वाहत असून बिहारची जनता विकासालाच प्राधान्य देईल असा विश्वास मोदी यांनी आपल्या भाषणात व्यक्त केला. बिहार विधानसभा निवडणुकीत राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे सरकार येईल असा विश्वास रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार रामदास आठवले यांनी व्यक्त केला. दरभंगा इथले रिपाईचे उमेदवार विजय सिंग यांच्यासाठी आयोजित प्रचारसभेत ते बोलत होते. जदयू आणि राजदच्या महाआघाडीला सत्ता मिळवणं कठीण असून बिहारमध्ये सत्ता परिवर्तन अटळ आहे असंही आठवले म्हणाले. या निवडणुकीत रिपाईचे 11 उमेदवार रिंगणात आहेत. राजद्रोहाविषयी राज्य सरकारनं काढलेलं वादग्रस्त परिपत्रक मागे घेणार असल्याची माहिती आज सरकारनं मुंबई उच्च न्यायालयाला दिली. राजद्रोहाविषयीच्या कलम 124 एचा दुरुपयोग होऊ नये यासाठी राज्य सरकारनं त्याचा अर्थ स्पष्ट करणारं परिपत्रक काढलं होतं. मात्र या परिपत्रकाला आव्हान देणाऱ्या 2 याचिका न्यायालयात दाखल करण्यात आल्या होत्या. या याचिकांवर आज झालेल्या सुनावणीत महाधिवक्ता श्रीहरी अणे यांनी न्यायालयाला ही माहिती दिली. मात्र हे परिपत्रक मुळात कसं काढलं गेलं अशी विचारणाही न्यायालयानं केली. याबाबतची सविस्तर माहिती लवकरच सादर करू असं अणे यांनी सांगितलं. सरकार यासंदर्भात नवं परिपत्रक काढणार की नाही याचा निर्णय अद्याप झाला नसल्याचंही अणे यांनी सांगितलं. कुख्यात गुंड छोटा राजनला इंडोनेशियातून भारतात आणायला कोणताही अडथळा येणार नाही असा विश्वास आज इंडोनेशियातले भारताचे राजदूत गुरजीत सिंग यांनी व्यक्त केला. छोटा राजनला इंटरपोलनं जारी केलेल्या रेड कॉर्नर नोटीसवरून अटक झाल्यामुळे हस्तांतरण प्रक्रियेत समस्या येणार नसल्याचं ते म्हणाले. कुख्यात गुंड छोटा राजन याच्याबद्दल महाराष्ट्र सरकारला जी माहिती आहे ती केंद्राला देणार असून त्याला भारतात परत आणल्यानंतर महाराष्ट्र सरकारच्या हवाली करण्याची मागणी करणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. जलयुक्त शिवार अभियानामुळे विकेंद्रित पाणीसाठ्यातून शाश्वत सिंचन होऊ शकेल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. त्यांनी आज सांगली जिल्ह्यातल्या जलयुक्त शिवार कामांचा आढावा घेतला, त्यानंतर ते बोलत होते. खानापूर तालुक्यातल्या सुलतानगड, जाधववाडी, बलवाडी, बेणापूर या 4 गावात अग्रणी नदीकाठावर असलेल्या जलयुक्त प्रकल्पांना त्यांनी भेट दिली. या चारही ठिकाणी जलयुक्त शिवारची कामं समाधानकारक असून त्यामुळे जलसाठा आणि सिंचनात लक्षणीय वाढ झाली आहे अशी माहिती स्थानिक अधिकाऱ्यांनी मुख्यमंत्र्यांना दिली.
पंतप्रधान मुद्रा योजना ही तरुणाईला रोजगार आणि स्वयंरोजगार देऊन स्वाभिमानानं स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी उपयुक्त योजना आहे, असं मत लोकसभेच्या अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी आज व्यक्त केलं. अहमदनगर इथं भाजपाचे खासदार दिलीप गांधी यांनी आयोजित केलेल्या मुद्रा कोष मेळाव्यातल्या अध्यक्षीय भाषणात त्या बोलत होत्या. खासदार निधीतून उपलब्ध केलेल्या रुग्णवाहिका, खासदार लोकसंपर्क मोबाईल ॲप्लिकेशन तसंच ॲडव्होकेट महेश काबरा लिखित कर्जवसुली बँक आणि कर्जदार या पुस्तकाचं प्रकाशनही महाजन यांनी केलं. या मेळाव्यामध्ये विविध राष्ट्रीयकृत आणि अन्य बँकांचे मार्गदर्शन स्टॉल लावण्यात आले होते. पालकमंत्री राम शिंदेही या मेळाव्याला उपस्थित होते. मराठवाड्यातल्या दुष्काळी भागात 11वीपासून पुढे उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना उर्वरित शैक्षणिक सत्रासाठी सरकार ST पासमध्ये सवलत देणार आहे. या सत्रात विद्यार्थ्यांना मोफत पास दिला जाईल, अशी घोषणा परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी आज केली. लातूर जिल्ह्यातल्या स्वाती पिटले या विद्यार्थिनीनं पासचे पैसे नसल्यानं निराश होऊन आत्महत्या केली होती. या घटनेची दखल घेत सरकारनं दुष्काळी भागातल्या विद्यार्थ्यांसाठी स्वाती अभय योजना जाहीर केली. या योजनेमुळे सरकारवर सुमारे 9 कोटी रुपयांचा भार येणार असून हा खर्च राज्य परिवहन महामंडळातर्फे उचलला जाईल, अशी माहिती रावते यांनी आज मुंबईत घेतलेल्या पत्रपरिषदेत दिली. डाळीच्या साठेबाजांविरोधात देशभरात राज्य सरकारचं छापासत्र सुरूच असून आतापर्यंत 82,462 मेट्रिक टन डाळीचा साठा जप्त करण्यात आला आहे. केंद्रीय ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्रालयानं आज ही माहिती दिली. विविध राज्यांमध्ये आतापर्यंत 8,394 ठिकाणी छापे घालण्यात आले आहेत. जप्त झालेला डाळींचा साठा येत्या आठवड्याभरात किरकोळ बाजारात आणला जाईल, अशी माहितीही सरकारनं दिली. दरम्यान काही राज्य सरकारांनी सरकारी आणि सहकारी दुकानांमधून स्वस्त दरात डाळींची विक्री सुरू केली आहे. राज्यातही पुरवठा विभागाच्या 28 पथकांनी 430 ठिकाणी छापे घातल्याची माहिती लातूरचे जिल्हाधिकारी पांडुरंग पोले यांनी दिली. तपासणीच्या वेळी योग्य ती कागदपत्र सादर न केल्यामुळे 65 गोदामांना सील ठोकण्यात आलं. अकोल्यातही साठेबाजांविरुद्ध कारवाई करण्यात आली. महागाईविरोधात विरोधी पक्षांनी सुरू केलेलं आंदोलन आजही कायम आहे. तूर डाळीच्या चढ्या किमतीविरोधात आज अमरावती जिल्ह्यात काँग्रेसच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा नेण्यात आला. यावेळी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी राज्य सरकारच्या विरोधात घोषणाबाजी केली. तसंच राज्य शासनानं साठेबाजांविरुद्ध मोहीम सुरू करून तूर डाळीचे वाढलेले भाव कमी करावे या मागणीचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दिलं. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसनंही महागाईच्या विरोधात आज नागपुरातल्या आकाशवाणी चौक इथं थाळीनाद आंदोलन केलं. राष्ट्रवादी महिला काँग्रेस अध्यक्षा चित्रा वाघ यांनी या आंदोलनाचं नेतृत्व केलं. यावेळी सरकारच्या विरोधात निदर्शनं करण्यात आली. डाळींच्या वाढत्या किमती आटोक्यात राहाव्यात यासाठी राज्यभरात साठेबाजांविरुद्ध छापासत्र सुरू असतानाच अन्न पुरवठा विभागानं अकोला जिल्ह्यातल्या शिवणी रेल्वे स्थानक परिसरातल्या गोदामांवर छापे टाकून सुमारे 15.5 कोटी रुपयांचा सोयाबीनचा अवैध साठा जप्त केला आहे. पुरवठा विभागाला शिवणी इथल्या गोदामात हरभऱ्याचा साठा असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार कारवाई करण्यासाठी गेले असताना पुरवठा विभागाला सोयाबीनचा साठा आढळून आला.
गोदामावर नियुक्त कर्मचाऱ्याकडे तपासणी केली असता सोयाबीन खरेदी विक्री संदर्भात कोणतेही दस्तावेज आढळून आले नसल्यानं विभागानं सोयाबीनचा साठा जप्त केला. गडचिरोली जिल्ह्यात येत्या 1 नोव्हेंबरला पहिल्या टप्प्यातली नगरपंचायत निवडणूक होणार आहे. या निवडणुका शांततेत होण्यासाठी पोलीस सज्ज आहेत. जंगल भागात चोख बंदोबस्त ठेवल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप पाटील यांनी दिली. ही निवडणूक 2 टप्प्यात होत असून सर्व 9 नगरपंचायती संवेदनशील आहेत. यापूर्वीच नक्षलवाद्यांनी पत्राच्या माध्यमातून या निवडणुकीवर बहिष्कार टाकला आहे. मुंबईतल्या मालाड इथल्या मनोरी गगनगिरी महाराज आश्रम परिसरात कोजागिरी पौर्णिमेनिमित्त काल लक्ष लक्ष दीप सोहळा संपन्न झाला. यावेळी संपूर्ण मनोरी डोंगर लक्ष दिव्यांच्या तेजानं उजाळून निघाला होता. मुंबईतूनच नव्हे तर महाराष्ट्राच्या विविध भागातून अनेक भक्त या सोहळ्यात सहभागी झाले होते. 22 ते 28 ऑक्टोबर दरम्यान इथे विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. महर्षी वाल्मिकी जयंतीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातल्या जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. महर्षी वाल्मिकींचे विचार समाजाला नेहमीच प्रेरित करत राहतील असं पंतप्रधानांनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. राज्यातही ठिकठिकाणी वाल्मिकी जयंती साजरी होत आहे. धुळ्यात आज वाल्मिकी जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेचं पूजन करून रॅली काढण्यात आली. धुळ्याचे जिल्हाधिकारी अण्णासाहेब मिसाळ यांनी महर्षी वाल्मिकींच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. पुणे, अकोला आणि इतर ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. वाल्मिकी जयंतीनिमित्तानं अकोल्यात अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेसच्या वतीनं एक कार्यक्रम झाला. या कार्यक्रमात वाल्मिकी समाजातल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा तसंच विविध क्षेत्रात प्रावीण्य मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. सकाळी वाल्मिकी समाजाची रॅली निघाली. सिंगापूर इथं सुरू असलेल्या WTA स्पर्धेत भारताची सानिया मिर्झा आणि स्वित्झर्लंडची मार्टिना हिंगिसनं पहिल्या सामन्यात 6-4, 6-2 असा विजय मिळवला आहे. त्यांनी अमेरिकेच्या प्रतिस्पर्धी खेळाडूंचा पराभव केला. गेल्या वर्षभरात सानिया मार्टिना या जोडीनं 8 स्पर्धा जिंकत विजयी घोडदौड कायम ठेवली आहे. हवामान. कोकण आणि विदर्भाच्या काही भागातल्या कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. येत्या 36 तासात कोकण, उत्तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. मात्र दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल 35, किमान 25. नागपूर 33 आणि 22. पुणे 33 आणि 21. औरंगाबाद 33 आणि 21. नाशिक 31 आणि 21. कोल्हापूर 32 आणि 20. रत्नागिरी 35 आणि 22. सोलापूर 35 आणि 22. अमरावती 32 आणि 21. ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्राप्तिकर कायदे सुकर करण्यासाठी निवृत्त न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत भारताला स्थायी सदस्यत्व मिळण्याच्या मुद्द्यावर भारत आफ्रिका परिषदेत भारताचा भर. राजद्रोहाबद्दलचं परिपत्रक मागे घेतल्याची राज्य सरकारची मुंबई उच्च न्यायालयाला माहिती. जलयुक्त शिवार अभियानासाठी सांगली जिल्ह्याचं काम पथदर्शी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे गौरवोद्गार. मराठवाड्यातल्या दुष्काळी भागातल्या विद्यार्थ्यांना 11वीपासून पुढच्या शिक्षणासाठी एसटीचा मोफत पास देणार, दिवाकर रावते यांची घोषणा. आणि आतापर्यंत देशभरातून 80,000हून अधिक मेट्रिक टन डाळ जप्त, जप्त साठा आठवडाभरात किरकोळ बाजारात येणार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. राज्यात सत्तेत असलेल्या युती सरकारला सत्तेत येऊन येत्या शुक्रवारी एक वर्ष पूर्ण होत आहे. या वर्षपूर्तीनिमित्त राज्य सरकारनं राज्यातल्या उद्योग क्षेत्राच्या विकासाकरता वर्षभरात घेतलेले निर्णय, उद्योग क्षेत्राची सद्यस्थिती आणि या क्षेत्रासमोरील आव्हानं याबाबत विवेचन करण्यासाठी राज्याचे उद्योगमंत्री सुभाष देसाई यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.